हुपरी येथे एका परप्रांतीय तरुणाची आत्महत्या. हुपरी हे शहर चांदी व्यवसायासाठी नावाजलेले असून संपूर्ण जगामध्ये या व्यवसायाची नावलौकिक आहे. हा व्यवसाय करण्यासाठी अनेक परप्रांतीय लोक आलेले असून जे या व्यवसायामध्ये कारागीर म्हणून काम करत आहेत. अशा आग्र्याहून आलेल्या भरपूर व्यक्ती आहेत. परप्रांतीयांमध्ये जितेंद्र सरवन सिंग, राहणार आग्रा, सध्या राहणार मानेनगर रेंदाळ, या व्यक्तीने शनिवारी रात्री हुपरी येथे असलेल्या सूर्य तलावामध्ये उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली असं समजतं. आज रविवारी सकाळी त्याचा मृतदेह सूर्य तलावातून बाहेर काढण्यात आला. ही व्यक्ती जयंत देशमुख, राहणार मानेनगर, या व्यक्तीच्या ठिकाणी गेले 3 वर्ष काम करत होता. ही व्यक्ती चांदी व्यवसायाच्या कामामध्ये अत्यंत हुशार होती. या व्यक्तीने का आत्महत्या केली याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नसून याचा अधिक तपास हुपरी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक प्रसाद कोळपे हे करत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन हुडुबाई.